नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगलीमध्ये 4 दिवसांपूर्वी कॅफेमध्ये झालेल्या बलात्कार प्रकारामुळे अवैधरित्या चालवल्या जाणाऱ्या कॅफेचा मुद्दा समोर आला. अशाच तऱ्हेनं गेल्या अनेक वर्षांपासून सांगली शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी व्हिडिओ गेम पार्लरच्या माध्यमातून तरुण पिढी वाया जात असल्याचं दिसून येतंय. असे व्हिडिओ गेम पार्लर किती आहेत आणि ते परवानाधारक आहेत का, किती पार्लरने परवाने घेतले, यासाठीचा करमणूक कर भरला जातो का, या सर्वांची शहानिशा करण्यात यावी. कारण या व्हिडिओ गेममुळे तरुण मुलांच्या मनावर विपरीत परिणाम होऊन त्यांचे मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आरोग्यही धोक्यात आल्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे ज्याप्रमाणे कॅफेवर चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले, त्याप्रमाणे व्हिडिओ गेम पार्लरचीही चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी आज लोकहित मंचच्या वतीनं अध्यक्ष मनोज भिसे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
लोकहित मंच सांगलीच्या वतीने आज आम्ही सांगलीचे जिल्हाधिकारी साहेब व आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन एक दिले की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राचे जे व्हिडिओ गेम पार्लर आहेत त्यांची सखोल चौकशी व्हावी. त्या गेम पार्लरमध्ये जुगार अड्डा चालतो का, आणि दुसरी म्हणजे ते जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं करमणूक कर भरला आहे का, आणि दुसरी म्हणजे महानगरपालिका आयुक्तांच्याकडे एक मागणी आहे की ते बांधकाम आणि आरोग्य विभागाची परमिशन घेतल्या काय, की ह्या जुगार अड्ड्याचं आम्ही ह्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्याची सखोल चौकशी करण्याची मागणी आम्ही केली. आणि दुसरं म्हणजे तरुण पिढी पूर्ण व्यसनाधीन आणि त्यांचं माइंड पूर्ण हे झालेलं आहे, त्याची पण चौकशी करून तरुण पूर्ण भरकटलेले आहेत आणि या लवकरात लवकर या व्हिडिओ गेम पार्लरवर जिल्हाधिकारी आणि आयुक्त साहेबांनी कारवाई करावी अशी आमची लोकहित मंचची मागणी आहे.